हा माग, हा माग, हा माग. हा, अच्छा, पाहू द्या.
तिला नीट धर.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील चन्नापुरी गावचे प्र- प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री डॉ.सौरभ सरोदे पाटील तसेच त्यांचे बंधू अं, ज्ञानेश्वर सरोदे पाटील हे दोन शेतकरी मित्र, दोघं बंधू आज आपल्या दावणीवर येऊन मित्रांनो एकच नंबर टॉपच्या किती किती महिन्याच्या कारवडी आहेत?
पाच पाच महिन्याच्या पुढील.
पाच पाच महिन्याच्या पुढच्या, पाच पाच साडेपाच पाच महिन्याच्या अशा टॉपच्या तीन कारवडी, तीन गाभण कारवडींचे मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे.
तीन कारवड.
आले सुंदर कारवडीचे तोंड दाखव. पलीकडं उभं राहू दे शर्माळे.
हो हो डॉक्टर साहेब, पुढं वा, पुढं वा. ओके बबलू फिरेवर भाऊ असे तिन्ही कारवडी वड तिन्हीची तिन्ही पण नाच खोळा अख्ख्या बाजारच्या राणी आहेत त्या. कोणाचं काम आहे काय भाऊ ते? वड बबलू फिरव माग चल.
किती महिन्याचे दादा? तर अशा पद्धतीत मित्रांनो तीन गाभण कारवडींची खरेदी आपल्या शेतकरी मित्र. दादा नाव काय?
ज्ञानेश्वर सर.
ज्ञानेश्वर सरोदे पाटील तसेच डॉ.सौरभ सरोदे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे. कारवडी संपूर्ण दाखवल्या. आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, कुठून आले आज आपण?
चन्नापुरी.
कुठल्या आज लोणी मार्केटला आले ना?
किती कारवडी घ्या?
दोन्ही मार. तीन कारवडी घ्या.
बरं, किती घेतल्या, कशा घेतल्या, गाभण आहेत का खाली आहेत?
तुम्ही बोला.
गाभण आहे पाच पाच महिने महिन्याच्या पुढल्या.
पाच पाच महिन्याच्या. बरं दादा, काय रेटने घेतल्या तिन्ही कारवडी?
साठ साठ हजार रुपये रेटने.
साठ हजार रुपये प्रतिनागाने या टॉपचे तीन हत्यार आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत.
बर, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान.
तसेच भाऊचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती कारवडी घेतल्या आज तुम्ही?
तीन कारवडी घेतल्या.
कसे आहे?
कोणाच्या घेतल्या?
अनिल शेटकडून घेतलं.
Anilsheth Vairagar यांच्याकडून घेतल्या.
हो.
कारवडी कशा आहेत, गाभण आहेत का खाली आहेत?
पाच पाच महिन्याच्या पुढच्या गाभण.
पाच पाच महिन्या पुढच्या साडेपाच सहा सहा महिन्यापर्यंत
माल कसा आहे अख्ख्या बाजारात पूर्ण?
माल एकदम क्वालिटी नंबर.
संपूर्ण मार्केटमध्ये अशा वे- लोकांना वेड लावणाऱ्या तीन वाघिणी आणल्या होत्या आज.
नाही नाही.
चार आणल्या होत्या, त्याच्यातली एक खाली होती आणि या तीन वाघिणी अख्ख्या संपूर्ण मार्केटला वेड लावणाऱ्या टॉपच्या तीन वाघिणी आज आपले शेतकरी मित्र डॉ.सौरभ सरोदे पाटील या आणि तसेच ज्ञानेश्वर सरोदे पाटील या दोन बंधूंनी टॉपच्या तीन वाघिणी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. बरं, कारवडी कशा वाटल्या?
एक नंबर क्वालिटी.
झालेल्या वर समाधानी आहेत ना? मारू कारवडीत जाऊ बिंदास.
हो. हो.
एक दोन तीन. तर खरेदीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तिथं जाऊन अवश्य पहा. आणि जे आपले शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.